CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावनेर येथील मानकर पेट्रोल पंपच्या मागे महालक्ष्मी नगर येथे गावांडे व कनोजे यांच्या घरामागील एका शेताला अचानक आग लागली. आग एवढी भयंकर होती की त्या शेतातील लांब वेडूची राग जळाली. त्या आगीचा लपटा एवढा मोठा होता की आजूबाजूचे महिला पुरुषांमध्ये चक्क भीतीचे वातावरण दिसून आले. जवळपासचे श्रीभूषण ढगे, रोशन ढगे, राहुल लोणकर, किरण कनोजे, चंद्रशेखर मानकर, प्रज्वल कापसे या मंडळीने तात्काळ समोरचा पुढाकार घेऊन सावनेर पोलीस स्टेशन व सावनेरचे सेवेकरी यांना मोबाईलद्वारे माहिती दिली. सेवेकरी ग्रुपचे ॲडमिन भूषणभाऊ कुबडे यांनी सावनेर नगर परिषदचा अग्निशमन दलाचे प्रभारी तुषार सुखदेवे यांना माहिती देऊन लवकरात लवकर गाडी पाठवायला सांगितली. सुखदेवे साहेबांनी स्वतः अग्निशमन दलाची गाडी घेऊन पोहोचले. तात्काळ आगीवर पाणी मारण्यासाठी उपक्रम आखला आणि आगीवर नियंत्रण आणले. खूप मोठी हानी होता होता वाचली. नगर परिषद अग्निशमनचे fire officer Tushar Sukhdeve, fireman Shubham Golait, Krunal Bambal, Jitu Jivtode यांच्या प्रयत्नातून आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नितेश गव्हाणे, सावनेर.